ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा अंबरनाथ नगरपालिकेच्या विविध विभागांमध्ये कार्यरत असलेल्या बासष्ट कर्मचाऱ्यांची विभागा अंतर्गत बदली करण्यात आली आहे यातील अतिक्रमण विभागातील सर्वच्या सर्व वीस कर्मचाऱ्यांची उचलमांगणी करण्यात आली असून यापैकी दहा कर्मचाऱ्यांची आरोग्य विभागात सफाई कामगार म्हणून बदली करण्यात आली आहे अंबरनाथ पालिकेच्या खाते प्रमुखांची खाती महिनाभरापूर्वी बदलण्यात आली होती यानंतर वर्षानुवर्ष एकाच विभागात असलेल्या कर्मचाऱ्यांची बदली होणार असल्याचीही चर्चा होती विशेषतः अतिक्रमण विभागातील कर्मचाऱ्यांची बदली होत नसल्यामुळे इतर कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी होती मात्र आता अतिक्रमण विरोधी पथकातील सर्वच्या सर्व वीस कर्मचाऱ्यांची अन्य विभागांमध्ये बदली करण्यात आली असून सफाई कामगार या मूळ पदावर कार्यरत असलेल्या अतिक्रमण विभागातील दहा कर विभागातील चार नगर रचना आणि लेखा विभागातील प्रत्येक एका कर्मचाऱ्याची थेट आरोग्य विभागात बदली करण्यात आली आहे दरम्यान या बदल्यांमुळे अंबरनाथ पालिकेच्या कर्मचाऱ्यांमध्ये कही खुशी कही गम अशी परिस्थिती असून ज्यांना अपेक्षित विभाग मिळाले त्यांनी तातडीने बदलीच्या ऑर्डर स्वीकारल्या आहेत तर ज्यांना आरोग्य विभागात सफाई कामगार म्हणून काम करावं लागणार आहे त्यांनी सोमवारी ऑर्डर स्वीकारू असं म्हणत बदली थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू केले त्यांचा अंतिम निकाल काय लागतो हे सोमवारीच स्पष्ट होणार आहे निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा